शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
सिडको परिसर म्हटलं की कामगार वस्ती म्हणून ओळखले जाते. या वस्तीमध्ये अनेक कामगार राहत असतात. या सिडकोवासियांच्या संरक्षणासाठी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी आता कठोर पावले उचलल्याचे चित्र बघायला मिळत आहे. सिडको परिसरात टवाळखोरी करणाऱ्या तसेच चौका चौकात हुल्लडबाजी करणाऱ्या टवाळखोरांना अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी चोप दिला. मद्यप्राशन करून शिवीगाळ करणे, दहशत माजवणे, दुचाकी वाहन जोरात चालवणे, रात्री उशिरापर्यंत चौकात थांबणे अशा टवाळखोरांना अंबड पोलिसांनी पोलिसी खाकी दाखवल्याने महिला वर्गामध्ये तसेच नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. यापुढे देखील अंबड पोलिसांची पायी पेट्रोलिंग सुरू असणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. Team vision news Nashik.